नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरात स्पर्धक जे धुमाकूळ घालतात ते त्यांची TRP next level जाते, म्हणजे 2.2वरून 3.4, 3.3 असंच आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो, पण ह्या स्पर्धकांना किती पैसे भेटतात पर वीक, ह्यांचं किती मानधन असतं ते आपण आज जाणून घेणार आहे. बरेच जणांचे असे कमेंट आले होते, आपण लाईव्ह करतो, लाईव्हमध्ये पण कमेंट होते की बाबा किती हे कमवतात, नक्की नक्की यांचं मानधन आहे तरी किती, त्याच्याविषयी सगळ्यांविषयी आपण आज माहिती देणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपण पहिल्या नंबरपासून, म्हणजे ज्याला सगळ्यात जास्त भेटतं. तर मग पहिल्या नंबरला आहे ती निकी तांबोली. निकी तांबोलीला भेटतात ते 3,75,000 रुपये पर वीक, पर वीकला भेटतात. ती आता कॉन्ट्रवर्सी करते, मसाला देते, तर तिला तेवढे भेटणं अपेक्षित आहेच आहे. आणि ती एक मी हिंदी बिग बॉस पण करून आलेली आहे, त्याच्यामुळे तिला 3 लाख रुपये, 3,75,000 रुपये भेटणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर मग जो भेटतो तो म्हणजे अभिजित सावंत, 2 नंबरला, त्याला भेटतात 3.5 लाख रुपये. 3.5 लाख रुपये त्याला भेटतात अभिजित सावंतला, म्हणजे मोठं नाव आहे, इंडियन आयडल विनर आहे आणि एक चांगलं मोठं नाव. त्याला आधीपासूनच हिंदी शो त्याला ऑफर होत होते, त्याने ॲक्सेप्ट नाही केलं. आता मराठी शो त्यांनी ॲक्सेप्ट केलेला आहे, त्याच्यामुळे त्याची किंमत एवढी जास्त आहे, 3.5 लाख रुपये. त्याच्यानंतर 3 नंबरला आहे तिथे सिनेसृष्टीतलं, म्हणजे हिंदी असू दे किंवा मराठी असू दे, मोठं नाव, मोठी हिरोईन वर्षा उसगावकर, त्यांना भेटतात 2.5 लाख रुपये. 2.5 लाख रुपये पर वीक त्यांना भेटते. एक मोठं नाव आहे आणि बिग बॉसच्या घरात एक मोठी पर्सनॅलिटी असं असणं एक चांगलंच आहे, त्याच्यामुळे पण ऑडियन्स बघतात, त्याच्यामुळे त्यांना 2.5 लाख रुपये भेटतात. 4 नंबरला आहे ते सगळ्यांचा एकदम धक्कादायक असणार आहे, एक शॉकिंग म्हणजे पॅडी दादा, पंढरीनाथ कांबळे दादा, त्यांना भेटतात ते 2 लाख रुपये. आता सगळे म्हणत असतील त्यांना 2 लाख रुपये का, तर मग त्यांची टीम असेल, काही असेल, मॅनेजर असेल, तर त्यांनी ते फिरवलेले आहे, ते काय ते डिस्कशन करून त्यांना 2 लाख रुपयेपर्यंत ते नेतात. पण मित्रांनो, सगळे म्हणत असेल की रितेश दादा पॅडी दादाची एवढी फिरकी का घेतात, त्यांना का भडकतात, त्याचं कारण म्हणजे हे, कारण की त्यांना 2 लाख रुपये पर वीक भेटतात आणि ते काही करत नाही, म्हणून त्यांना हे करतात. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण 5 नंबरला येऊया. 5 नंबरला पुरुषोत्तम दादा पाटील होते. 5 नंबरला पुरुषोत्तम दादा पाटील हे 1,35,000 रुपये हे घ्यायचे पर वीकला, म्हणून त्यांचं शक्यतो एविक्शन झालं असेल, कारण ते 1,35,000 रुपये घ्यायचे. पुढची माहिती आपण भाऊंकडून जाणून घेऊया.
नक्कीच भाऊ, धन्यवाद. तर सहाव्या नंबरवरती जे आपले बिग बॉसमधले जे स्पर्धक आहेत, तर सहाव्या नंबरवरती अरबाज आणि निखिल हे जे दोन स्पर्धक आहेत, तर यांना जवळजवळ सेम भेटते, म्हणजे 1,25,000, सव्वा सव्वा लाख रुपये पर वीक पर हप्त्यासाठी त्यांना भेटतात. तर अरबाजचा आपण बघतोय की त्याचं घरामध्ये खूप चर्चेत असलेला तो चेहरा आहे. आणि दुसरी गोष्ट की सातव्या नंबरला जे आहेत, सातव्या नंबरला जवळजवळ बघा, तुम्हाला सांगतो, जान्हवी असेल, आर्या असेल, योगिता असेल आणि आपली कोकण हार्टेड गर्ल अंकिता, या चारही स्पर्धकांना सातव्या नंबरवरती जवळजवळ बिग बॉस एक हप्त्यासाठी 1-1 लाख रुपये मानधन देते. आणि मित्रांनो, आपलं जे सातव्या आठव्या नंबरला, सॉरी, आठव्या नंबरला जो आहे तो आपला वैभव चव्हाण. वैभव देखील आता चर्चेतलाच विषय आपण थोडासा म्हणू शकतो की जसा त्याचा खेळ चालला आहे, स्वतःसाठी खेळत नाही पण आपण म्हणू शकतो की टीमसाठी खेळतो आहे तो. तर त्याला ह्या घरामध्ये पर हप्त्यासाठी 70,000 रुपये भेटतात मित्रांनो. आणि आठव्या नंबरवरती आपले कोल्हापुरी तडका, आपले ज्या कोल्हापूरचं जे हे घेऊन आलेत बिग बॉसच्या घरामध्ये, तर आपले डीपी दादा, डीपी दादांना पर वीकसाठी 60,000 रुपये भेटतात आहेत मानधन. तर डीपी दादा त्यांचं बाहेर देखील आपल्याला माहिती आहे की खूप मोठा बिझनेस आहे त्यांचे, त्याच्यामुळं त्यांना ते तिकडे देखील खूप चांगल्या पद्धतीने, परंतु एक वेगळं काहीतरी म्हणून डीपी दादांनी आपण एक त्यांची बायोग्राफी आणलेली, त्यांनी चला हवा येऊ द्याचा शोही केला होता, तर नाकारला होता म्हणजे थोडक्यात. आणि डीपी दादांनंतर आहे तो आपला घनश्याम, म्हणजे माझ्या हिशोबाने 10व्या नंबरवरती एक घनश्याम. तर घनश्यामला भेटतात ते छोट्या पुढारीला 50,000 रुपये पर वीक ह्या घरामध्ये हे करण्यासाठी. तर मित्रांनो, शॉकिंग सगळ्यात हे की 11व्या नंबरला ज्यांनी बिग बॉसची TRP खूप हाय लेवलला नेऊन ठेवली, ग्रामीण भागातल्या घरोघरी बिग बॉस नेऊन ठेवलं आणि लोक जवळजवळ आपण जिथं जाईल तिथं चर्चा आहे की बिग बॉस आम्ही बघत नव्हतो पण ह्या व्यक्तीसाठी बघतोय, ह्या माणसासाठी बघतोय. तर आपला असा आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला 25,000 रुपये मानधन मिळते मित्रांनो. TRP level Riteish दादांनी मागच्या हप्त्यामध्ये जसं म्हणजे एका ह्याच्यात सांगितलेलं आहे की TRP level किती हाय लेवलला गेलेली आहे बिग बॉसची आणि ते कुणामुळं आपण त्याच्यावरती व्हिडिओ देखील केलेले आहेत. तर आपल्या सूरज चव्हाणला 25,000 रुपये प्रत्येक आठवड्यासाठी मानधन मिळते. तर भाऊ, अजून तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नक्की आपल्या प्रेक्षकांना सांगावे.
नक्कीच बरोबर आहे. सूरज चव्हाणला जरा जास्तच भेटतील, कारण की जसं आठवडे पुढं जातील तसा शो एक्सटेंड होईल आणि ज्या हिशोबाने TRP येते ग्रामीण भागात तळातळात बिग बॉसचं हेच हे होतं की जेव्हा सुरुवातीला शो चालू झाला होता तेव्हा त्यांना घराघरात पोचायचं होतं महाराष्ट्राच्या, कारण की हिंदी बिग बॉस हे बऱ्याचशा घरात चालू नव्हतं, तर मराठी बिग बॉस चालू करून घराघरात पोचायचं होतं कलर्स मराठीला. त्याच्यामुळं आता सूरज चव्हाणमुळं हे बिग बॉस हे घराघरात पोचलेलं आहे. ग्रामीण भागात पोचलंच नाही आहे तर जिओ सिनेमा ॲप डाउनलोड करून ते त्यासाठी वोट पण करतात ते. तर मित्रांनो, हे होते. तुम्हाला कोण वाटते की सगळ्यात शॉकिंग कोण होतं, तुम्ही नक्की खाली कमेंट करून सांगा. सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.